दोन हजार पंचवीस रोजी आपल्यासोबत आहे तेथील प्रगतशील शेतकरी. त्यांनी आपले मागील खरीप हंगामात इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी त्यांच्या शेतात लागवड केली होती. तर इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी त्यांच्या शेतात कशी राहिली व त्यांना किती उत्पन्न मिळालं व त्यांनी त्या इनोवेज एकशे आठ या सोयाबीनचे कसे व्यवस्थापन केले, त्याबद्दल प्रत्यक्षात त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार काका, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. माझं नाव सुरेश रामदास पवार, राहणार ब्राह्मणवाडा तांडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
तुम्ही मागल्या खरीप हंगामात इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी किती बॅग लावल्या होत्या?
पाच बॅगा लावल्या.
पाच बॅग लावल्या. त्याचं उत्पन्न कसं काय मिळालं तुम्हाला?
उत्पन्न पन्नास क्विंटल झालं होतं सर, एकरी दहा क्विंटलचा ॲव्हरेज आलं.
एकरी दहाचं ॲव्हरेज आलं. तर इनोवेज एकशे आठ बद्दल काय सांगाल, म्हणजे कशी व्हेरायटी आहे?
इनोवेज एकशे आठ अशी ही आहे व्हेरायटी की चांगली व्हेरायटी आहे बा. तीन दाण्याची शेंग आहे.
अच्छा.
हो, पण त्याचं फुलाचा रंग पांढरा आहे.
हा.
अ, व रोग येण्यासाठी प्रतिकार क्षमता त्याची चांगली आहे.
चांगली आहे. रोग प्रतिकार, कुठल्याही प्रकारचा रोग आला नाही समजा.
तर हे नाही आहे.
आणि तुम्ही फवारण्या किती केल्या?
फवारण्यात दोन.
दोन फवारण्या केल्या.
हो.
अच्छा, म्हणजे आणि खत व्यवस्थापन?
खत व्यवस्थापन एक पेरत्याच वेळेस दिलं होतं सुपर फॉस्फेट.
पेरल्या वेळेस एक खत खत दिलं समजा.
हो.
अं, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे, समाधानी आहे.
आणि शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांना तर इन्व्हेस्ट एकशे आठ हे शंभर टक्के लावा बा तुम्ही, चांगली व्हेरायटी आहे. पांढरं फुल आहे बा, वजनदार चमकदार दाणा आहे.
हा.
हो.
आणि तुम्ही पुढच्या वर्षी लावणार आहे का?
आम्ही लावणार आहोत सर, आम्ही तर आता लावू पाच बॅग.
बरोबर. तर अं, धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तर पुढल्या वर्षी इनोवेज एकशे आठ मिळाल्यास.